मोठे आरोप केलेले आहेत का करत राहू मला बोलायचं राहते ठाकरेंचे नाटक उद्धव आमच्याकडे आहेत बोलत राहू बघा मी पहिलंच राहून त्यांना जे बोलायचं ते बोलू दे देखील बघा मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये मला वाटतं काल आपण पाहिलं असेल साधारणपणे मिरची लागली कोणाला आणि त्यांनी कोणाला उद्देशून बोललो ते जे काही गाणं होतं ते हे जग जाहीर झालेलं आहे आणि जी तोडफोड केलेली आहे पण त्याच्या जास्ती गंभीर विषय मला हा वाटतो की एकनाथ मेंदेंच्या खासदारांनी त्यांना साप म्हणून त्यांची तुलना करावी हे मला वाटतं अजून गंभीर आहे पक्षातल्या पक्षात त्यांची जर अशी इमेज झाली असेल एक विषारी साप साप आणि साप धोनी तर आता काय पुढे बोलायचं कुणाल कामरे कोण आणि अजून काय कोण त्यांचेच खासदार त्यांना साफ पडून असं तुलना करतात हे अजून गंभीर आहे हे माझं पण काल पण मी म्हणलं होतं की जे कोणी तोडफोड केली असतील त्यांनी आता त्यांचे चेहरे आहेत त्याच्यात त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत तिथे ते पोलीस इन्स्पेक्टर पण दिसतात तर ह्या सगळ्या तर पहिलं पोलिसांना विचारलं पाहिजे की तुम्ही नक्की तिथे करत काय होतात दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे जसं नागपूरमध्ये जो न्याय लावलेला आहे की ज्यांनी तोडफोड केली त्यांच्याकडून ते पैसे घ्यायलाच पाहिजेत नुकसान भरपाईचे तसं हे जे काही चेहरे दिसतात ना मवाली चेहरे त्यांच्याकडून नुकसान भरपाई सरकार घेणार का नाहीतर देशात असं पूर्ण हे जाणारे मेसेज जाणार आहे की आजपासून किंवा कालपासून अशी तोडफोड करणं या राज्यात योग्य आहे असं मुख्यमंत्री महोदयांकडून मेसेज जाईल हातातून हो राहिलंच नाही ना काय हातात घेणं हे सगळं चौकशी आता चौकशीतून कळलं पाहिजे कोर्टाने पुढाकार घेऊन मग कोणाचं सिनियर असेल काय काय असेल हे सगळं बाहेर आलं पाहिजे पण एक मला प्रश्न हाच विचारायचा आहे की काल म्हणजे दोन अडीच वर्ष जे एक उपमुख्यमंत्री पण त्यांना जे गद्दार बोललेले आहेत आम्ही सगळे तेहतीस देशांमध्ये ज्यांची गद्दार म्हणून नोंद झालेली आहे त्यांच्यावर एक कॉमेडियन गद्दार म्हणून त्यांनी गाणं लिहिलं लगेच जाऊन तोडफोड होते सगळे काही होतं एवढा उद्रेक होतो आणि मुख्यमंत्री महोदय पण त्यांना पाठबळ देतात दुसऱ्या बाजूला कोश्यारी असतील कोरटकर असतील सोलापूरकर असतील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील महात्माबाई महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील ह्यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही

एकनाथ शिंदे स्वतःला आयडेंटिफाय करत असतील आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्याला तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय माफी मागितलीच पाहिजे यांनी राज्य पातळीवर हो बरोबर आहे ना कारण त्याच्यानंतर आम्ही केंद्र त्याच्या आधी पण केंद्रित होतो पण युती तोडली कोणी हे काल स्पष्ट झालेलं आहे आता ते आकडे वगैरे किती खरंच किती खोटे कोण किती विश्वासू आहे हे तुम्ही ठरवायचंय पण युती तोडली आणि कशी तोडली गेली हे खडसे साहेबांनी आधी देखील सांगितलंय कारण त्यांचाच आम्हाला फोन आला होता चार जागा एक जागा फायनली युती तोडण्याचं कोणाच्या मनात होत हे पण आपल्याला माहिती आणि त्यावेळी उद्धव साहेबांनी पण त्यांना विचारलं होतं की अजून एक दिवस आहे अजून एक दिवस आहे पासून चर्चा करू शकतो शिवसेनेचा मुख्यमंत्री केवढे दिलदार होते हो त्यावेळी किती दिलदार लोक आहेत मोठ्या मनाचे लोक आहेत तुम्ही तरी विश्वास ठेवता का तुम्ही हसताय असं म्हणत उद्धव ठाकरे आम्ही आकड्यावर वाकडे जाणारे लोक नाही व शत प्रतिशत हे आमचं म्हणणं नव्हतं कधी पण एक आहे निश्चित आपल्याला माहिती त्यावेळी युती तोडली कोणी हे आता वेगळे वेगळे आता थोडं थोडं बाहेर यायला सरकारी भाषेत औषधं बाहेर यायला लागलेलं एक महत्वाचं आहे आता जर तर काय झालं काय होईल काही अर्थ नाही आत्ताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावर बोलूया आपण आजची जी परिस्थिती आणि हे परत तुम्हाला सांगतो हे जसं औरंगजेब वगैरे होतं ना तसं हे असून एक डिस्ट्रॅक्शन आहे की दोन हजार चौदाला काय झालं तशी पण आता ते दहा वर्षाच्या अंतरावर आले जे चारशे वर्षाच्या अंतरावर होते आजची जी परिस्थिती आहे मी परत परत आपलं सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टींवर आणि उन्हाळा आता वाढत चाललेला आहे दुष्काळी दिवस येतील शेतकरी आत्महत्या आता वाढत चाललेल्या आहेत ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आपलं गरजेचं आहे सोयाबीनचं जे आज प्रकरण झालेलं आहे आपण पाहता गेले दोन तीन आठवड्या आम्ही न्याय मागतो त्या शेतकऱ्यांसाठी त्याच्यावर हे सरकार बोलायला काही तयार नाही आहे महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे सीबीएसई चा अभ्यासक्रम असेल किंवा वेळपत्र असेल हे आपल्याला लादलं गेलेलं आहे त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे हे जे महत्वाचे विषय काल मी रस्त्यांचा जो विषय घेतला होता त्याच्यावर मी अध्यक्ष मोद्यांचे खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो मनापासून की त्यांनी आमच्या मनातलं काय ते ओळखलं आणि काल ज्या मी मागण्या केल्या होत्या त्याच्यावर निर्देश दिले आता पुढची कारवाई महापालिकेकडून होईल का याच्यावर आमचं लक्ष आहे पण नगरविकास खात्याचे मंत्री येऊन थातूर माथूर काहीतरी करून गेले हेच महत्वाचं आहे की आता चारशे वर्षापूर्वीच नाही तर दहा वर्षापूर्वी काय घडलं होतं या गोष्टींमध्ये जाऊन काही अर्थ नाहीये आत्ताच्या महाराष्ट्राच्या विषयांवर आपण